Aurangabad मध्ये भोंदू बाबाचं दुकान, लिंबू कापून आजार बरा करण्याचा दावा, लिंबू बाबाच्या कारनाम्यांचा पर्दाफाश. Aurangabad च्या Harsul मध्ये गनी कादर पठाण या भोंदू बाबानं त्याचं अंधश्रद्धेचं दुकान थाटलंय. वैद्यकशास्त्र वगैरे बाबाला मान्य नाही, त्याचं एक लिंबूच सगळं काम करतं. कुणाला भूतबाधा झालेली असो किंवा कुणाला अंगदुखी, बाबा लिंबू कापून सगळं काही सांगणार. अंगदुखीचं कारण घेऊन गेलेल्या कार्यकर्त्यावरही त्यानं उपचार केले. गनी कादर पठाणचं हे दुकान गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे.
व्यक्तीचं भूत काढताना जसं तुम्ही बघितलंय का त्याचं एक कागद पेटतोय, तर तो चलाकीनं त्या कागदामध्ये सोडियम मेटल नावाचं एक केमिकल ठेवतो, त्यावर लिंबू पिळतो आणि लिंबाच्या रसानं किंवा पाण्यानं ते सोडियम मेटल पेटतं. त्यामुळे लोकांना काय वाटतंय की लिंबू हा उतारा केलेला आहे, त्यावर तो टाकलाय म्हणून तो आणि भूत निघाला म्हणून पेटलंय, पण खरं तर ती रासायनिक अभिक्रिया झालेली असते.
विज्ञानाचा आधार घेऊन गनी बाबा भाविकांची दिशाभूल करतोय असा अन्निसाने दावा केलाय.
तांत्रिक विद्या करत होता, म्हणजे बुवाबाजी अशा पद्धतीने करत होता की काहीतरी चमत्कार करणं, कोणाला तरी भूत लागलंय किंवा कोणाच्या पोटात दुखतंय किंवा कोणाला कोणताही दुर्धर आजार आहे, तर तो एखादा चमत्कार जो विज्ञानाचा चमत्कार आहे तो करत होता. नंतर आग लागणं वगैरे असेल, लोकांना वाटतं का काहीतरी आता भूत काढलं म्हणून आग लागले आणि लोकांकडून पैसे उकळण्याचं काम करतोय आम्हाला माहीत पडलं.
गनी कादर पठाण विरोधात अन्निसानं पोलिसात तक्रार दाखल केली. आता पोलीस लिंबू बाबा विरोधात काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Vishal Karole, Zee Media, Aurangabad.